परफेक्ट अशी कटिंग होणार आहे. आणि याची साईज आहे, आपण कमरेवरूनच सांगूया याची साईज किती आहे. याची साईज आहे छत्तीस पस्तीस साईजचं हे ब्लाऊज आहे, पस्तीस साईजचं आहे कारण याची छाती आहे, कारण हे पस्तीस साईजचं ब्लाऊज आहे. आपण परफेक्ट असं हे कटिंग टिचिंग दोन्ही पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि हे मापं शिवलेस ब्लाऊजचे मापं कसे टाकायचे हे सुद्धा पाहणार आहोत. आणि आपण ह्याचं मागचं बटन करणार आहोत आणि छोटंसं असं छान असं डिझाईन देणार आहोत याला. तर आपण हे पाहूया मापं कसे टाकायचे. सर्वप्रथम मी ब्लाऊज उलटं करून घेणार आहे, कारण खूप सोप्या पद्धतीने मी आज सांगणार आहे मापं कसे घ्यायचे. तुम्हाला म्हणजे अजिबात डोक्याला टेन्शन किंवा ताण देणार नाही मापं घेताना, एकदम इझी पद्धतीने आपण आज मापं घेणार आहोत. कारण याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, तेवढंच सगळे मापं ठेवायचे आहेत. तर आपण हे उलटं करून घेतलेलं आहे ब्लाऊज, तर पाहू शकता हे असं आपण उलटं करून घेतलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, हे ब्लाऊज उलटं केले तर आपण हे याच्या पाठीमागच आपण आता हे टाकूया, कारण आपण अस्तरवर कटिंग करणार आहोत आणि प्रिन्सेस कट प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग होणार आहे. तर पाहूया आपण मापं कसे टाकायचे. सुरुवातीला आपण हे वाकडं तिकडं आहे ते व्यवस्थित असं रेष मारून घ्यायची आहे आणि ते कट करून टाकायचं आहे. आता आपलं इथून वरच येणार आहे माप. तर आपण तुम्हाला मी अगदी सोपी पद्धत सांगणार आहे मापं घ्यायची. तर आपण ही मापं घेऊया. सर्वप्रथम आपण उंची घेणार आहोत. पाहू शकता आपण हे ही जी मार्जिन ठेवलेली आहे ही ही अशी पकडायची आणि तुम्हाला तुमच्याकडनं जर कमी जास्त कधी होत असेल उंची तर आपल्याला त्याला पकडून आपण ठेवणार आहोत. साडे चौदा इंच आपण उंची ठेवणार आहोत. करेक्ट किती साडे चौदा इंच ठेवणार आहोत, कारण आपण ते वर पकडलेलं आहे. आपण पाहूया मागचं आपण असं उलटं करून आपली उंची किती येते आहे ती, अशी किती येते अशी किती येते आपण पाहूया. तर आपण सुईचं करून घेतलेलं आहे ब्लाऊज. तर पाहूया माप. तर आपलं माप साडे चौदा साडे तेरा आलेलं आहे. तर आपण साडे चौदा ठेवलेलं आहे, कारण उलटं माप करून घेतलेलं होतं. आणि जी शिलाई मार्जिंग आहे ही शिलाई मार्जिंग ती ह्या इथं पकडूनच आपण उंची घेतलेली होती आणि हे इथं अर्धा इंच म्हणून आपलं साडे चौदा आलेलं आहे. आणि असं जरी घेतलं तरी आपण एक इंच ॲड करतो आपण. तर दोन्ही सेम पद्धत आहे. तर तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही घेऊ शकता. तर आपण उंची साडे ते साडे चौदा ठेवूया.
करेक्ट उंची साडे चौदा आहे. आता आपण छातीचं माप घेणार आहोत आणि छातीचं माप हे पाठीमागून पाठीमागूनच घ्यायचं आहे. तर छातीचं माप आपण पूर्ण जर टेप ठेवला तर आपली ही मार्जिन खूप जास्त आहे, तर आपण यामध्ये थोडीशी कट करूया आणि ठेवूया, कारण विनाकारण कपडा आपला साडे अकरा आपण ठेवलेली होती, तर आपण इथं अकरा ठेवूया करेक्ट. आता ती माप आपण कसं घेतलेलं आहे पाहू शकता, ही मार्जिन पकडली आहे आणि ही मार्जिन पकडली आहे. आपल्याला यामध्ये काहीच वाढवायचं नाहीये, आहे तेवढंच ठेवायचं आहे, पण आपल्याला ही मार्जिन जास्त आहे त्याच्यामुळे आपण हे पहा फिटिंग इथं आहे आणि आपलं आपण इथं ठेवणार आहोत अकरा, कारण बावीसच्या आणि मग अकरा येतं, तर आपण छातीचा भाग हे अकरा ठेवणार आहोत. हे आपण आता परफेक्ट बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपण समोरचा गळा ब्लाऊज आता सुईचं करून घेऊया. खूप सोपी पद्धत मी सांगणार आहे समोरचा गळा सुद्धा मोजायची. पाहू शकता समोरचा गळा आपण ठेवणार आहोत किती आहे, साडेसहा इंच आहे गळा आहे तेवढाच ठेवणार आहोत. पाहू शकता इथून जी सुरुवात करायची त्या कोणत्या आकड्यापर्यंत येत आहे तिथपर्यंत आपण घ्यायचं आहे. तर साडेसहा ठेवणार आहोत गळा, समोरचा गळा साडेसहा आणि मोंढा किती येणार आहे ते पाहूया. तर मोंढा आलेला आहे पाच इंच, पाच इंच आपण ठेवून देऊया. आणि आपण आता हे शोल्डर आलेलं आहे दोन इंच, आपण यामध्ये एक इंच ॲड करू कारण हे शिवलेस ब्लाऊज आहे. आणि आपण गळा ठेवणार आहोत अडीच इंच आणि हे ठेवणार आहोत तीन इंच. असं हे आपलं कटिंग आहे. आणि आपण मोंढा ठेवणार आहोत पाच इंच, मोंढा आपल्याला पाच इंच ठेवायचा आहे करेक्ट. तर आपण आता माप टाकून घेणार आहोत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला हे डिझाईन करायचे आहे, तर आपण यामध्ये आपण वाढून घेऊया, कारण आपल्याला दोन इंचाची पट्टी आपल्याला तीन इंचाची पट्टी तयार पाहिजे आहे, तर आपण चार इंच ठेवूया, कारण टोटलमध्ये आता आपण उंचीमध्ये आपण एक इंच वाढून घेणार आहोत, एक दीड इंच वाढून घेणार आहोत. आपण साडे साडे चौदा आहे, साडे पंधरा सोळा ठेवूया, कारण आपली ह्याच्यामध्ये परत आपण हे चेंजेस केलेले आहेत मापामध्ये.
तर आहे हे आपण हे वर सरकून घेऊया. आपलं पुन्हा आपलं साडेपाच मोंढा आलेला आहे, मोंढा आहे तेवढाच ठेवलेला आहे आपण. आणि फक्त आपण उंचीमध्ये किती इंच वाढवलेलं आहे तर उंचीमध्ये आपलं आपण दोन इंच वाढवून घेतलेलं आहे उंचीमध्ये, कारण ह्याचं डिझाईन आहे. आणि जी खाली पट्टी काढणार आहोत ती परत कट करून पुन्हा वापस लावायची आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळं आपण दोन इंच वाढवून घेतलेलं आहे डिझाईनसाठी. आता ते डिझाईन कसं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण हे बॉक्स तयार करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपण गळा ठेवूया नऊ इंच आणि आपण हे तीन इंचाचं डिझाईन करणार आहोत. आणि आपलं उरतंय किती साडेतीन, तर आपलं अडीच तयार होणार आहे. तर आपण हे असा बॉक्स तयार करून घेऊया. हा बॉक्स आपण तयार करून घेतलेला आहे परफेक्ट, कारण यामध्ये आपल्याला डिझाईन बसवायची आहे करेक्ट. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर तुम्हाला माप कसे घेतलेत हे कळलंच असेल, कारण आपण फक्त सध्या मागचा भाग आपण कट करतोय. मागचा पाव एक इंचावर आपण हे एक इंचावर ठेवलेला आहे, कारण हा ब्लाऊज शिवलेस आहे त्याच्यामुळे थोडंसं जास्त ठेवलेलं आहे आपण. तर व्यवस्थित असं आता आपण हा गोल गळा करणार आहोत. त्याचा आपण नऊ इंच ठेवलेला आहे गोल गळा, करेक्ट असं नऊ इंच ठेवलेला आहे. आणि आपण हा हे टाकणार आहोत डिझाईन. तर हे आपण कट करून घेऊया गळा. आता हे आपण एक्स्ट्राचं होतं ते कट करून टाकूया थोडं, कारण हे वाकडा तिकडा होता. आता आपण काय करणार आहोत, हा जो आहे पार्ट आता हा कट करून घेऊया आणि हा आपल्याला परत वापस लावायचा आहे. आणि हे आपण व्यवस्थित असं हे डिझाईन बनवणार आहोत परफेक्ट असं. तर आता आपण हा मागचा भाग झालेला आहे, आता समोरचा भाग काढणार आहोत.
आता आपण समोरचा भाग काढून घेणार आहोत परफेक्ट असा. आपण उंची साडेतेरा साडे आपली मागची का मागच्या ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच आलेली आहे, तर आपण यामध्ये एक इंच वाढून घेणार आहोत. आपण अर्धा इंच यामध्ये वाढून घ्यायचं आहे, म्हणजेच आपण पंधरा ठेवणार आहोत, कारण समोरच्या उंचीपेक्षा मागची उंची ही अर्धा इंच जास्त असते, मागच्या उंचीपेक्षा समोरची उंची अर्धा इंच जास्त असते. आता हे आपण ठेवलेला गळा आहे अडीच आणि हे तीन, हे अडीच आहे आणि हे तीन आहे असं आपण ठेवलेलं आहे. आणि आपण आपला मोंढा ठेवलेला आहे पाच इंच. आपण याचा बॉक्स तयार करून घेऊया, म्हणजे तुम्हाला कळेल आपण कटिंग कशी करतोय ती. आणि ही एकदम परफेक्ट कटिंग आहे, तुम्ही जरी नवीन असाल तरी तुम्हाला सगळ्यात सोप्यात सोपी सांगत आहे कटिंग. आता आपण मागचा अकरा इंच वाढून ठेवलेलं होतं, तर आपण यामध्ये आपण साडे अकरा ठेवणार आहोत, कारण आपल्याला इथला जो ते मी सांगणारच आहे तुम्ही तुम्हाला का ठेवलेला आहे आपण वाढून, तर आपण हे बॉक्स तयार करून घेणार आहोत करेक्ट. आता हे आपण मागचा एक इंचाचा आणि पुढचा अर्धा इंचाचा, कारण आपण जरा कमीच दिलेला आहे, कारण हे सिवलेस ब्लाऊज आहे त्यामुळंच. आता आपण तुम्हाला आता मी ही न कट करता न कट करता मी तुम्हाला दाखवते, कारण आपल्याला ही समोरच्या ब्लाऊजची कटिंग आहे आणि हे मागचे बटन्स आहेत आपले. तर आपण काय करायचंय, मागचा भाग आपण कट करताना व्हिडिओ मोबाईलची मेमरी फुल झाली होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ थोडासा शूट झाला नाही, त्याच्यामुळं आपण तुम्हाला मी यामध्ये समजून सांगणार आपण काय काय केले, मागच्या भागापेक्षा आपण वाढून काय काय घेतलेलं आहे पाहू शकता तुम्ही. हे आपला टक्स पॉईंट आलेला आहे साडेनऊवर आपण घेतलेला आहे टक्स पॉईंट, पाहू शकता तुम्ही साडेनऊवर टक्स पॉईंट ठेवलेला होता. आणि हे आपण दोन इंच हा टक्स ठेवलेला आहे मधला, आणि हा जो ठेवलेला आहे आपण एक इंच करेक्ट आपण असं एक इंच ठेवलेला आहे टक्स, म्हणजे आपल्याला जे पप पाहिजे आहे तो मोठा घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आपण हे पाहू शकता तुम्ही, आपण हे एकदम परफेक्ट असं जोडून ठेवलेलं आहे. मागच्या भागापेक्षा आपण समोर पाहू शकता मागच्या भागापेक्षा आपण हे एवढी आपली मार्जिंग आहे आणि आपण ही मार्जिंग आहे आपली उरलेली मार्जिंग ज्याच्यात एवढीच ठेवलेली आहे तिथं आपण एवढीच ठेवलेली आहे. आणि हा जो दोन इंचाचा जो टक्स आहे तो आपण इथं वाढून घेतलेला आहे, मागच्यामध्ये फक्त मागच्यामध्ये वाढून घेतलेला आहे. आणि इथं सुद्धा एक इंचाचा टक्स आहे तो आपण इथं ठेवून घेतलेला आहे. आणि ही जी उरलेली आहे आपण ही हे आखून घेतलेलं आहे, ही आपली मार्जिंग आहे, शिलाई मार्जिंग. तर अशी आपण कटिंग केलेली आहे परफेक्ट. मागचा आणि पुढचा भाग परफेक्ट झालेला आहे. काही थोडंसं शूटिंग झालं नाही त्यामुळं मी तुम्हाला हे समजून सांगत आहे. एकदम परफेक्ट अशी आपली ही कटिंग झालेली आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची. तर आपण आता ब्लाऊज कापून घेऊया. तर आपण हे व्यवस्थित असा हा मागचा भाग ठेवून घेऊया. आणि आपण अजिबात कपडा वाया टाकायचा नाही आहे. आणि हा जो आहे आपला आपण इथं ठेवूया. आणि हा आपला आपल्याला अखंड पाहिजे आहे त्याच्यामुळे आपण हे व्यवस्थित असं हे ठेवून घेतलेलं आहे परफेक्ट. तर पाहू शकता अशी ही आपली कटिंग आहे. छ पस्तीस ब्लाऊजच्या पस्तीस ब्लाऊजची कटिंग आहे परफेक्ट. तर आपण ही कट करून घेऊया. ही आपण पस्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग कट करत आहोत आणि एकदम परफेक्ट कमी कपड्यामध्ये आपण ही कटिंग करत आहोत. कपडा आपण सगळा बचत केलेला आहे आपल्याला, कारण गोटसाठी त्याच्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. तर ही पस्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग परफेक्ट अशी ही कटिंग आहे. आणि नक्कीच ही कटिंग तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. प्रिन्सेस ब्लाऊजची ही कटिंग आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली ही कटिंग आहे. आपली कटिंग झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.